नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि आपल्या या MK Tech Marathi चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर पहा मित्रांनो, Ladki Bahin योजनेचे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरले, पण आता सर्वांना मात्र एकच प्रॉब्लेम येत आहे, तो म्हणजे तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे. आता हा फॉर्म पेंडिंगमध्ये का दाखवत आहे याबद्दलचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती खूप सारे मिळाले असेल, परंतु त्यामध्ये खरी माहिती ही कोणच सांगितलेली नाही आहे की तुमचा हा फॉर्म पेंडिंग का दाखवत आहे आणि याचे कारण काय आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये या पेंडिंग प्रॉब्लेमचा पूर्ण विषयच क्लिअर होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin ही योजना सुरू केली आणि ही योजना सुरू झाल्यानंतर सर्व महिला एकच वाट पाहत होत्या की या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरायची सुरुवात केव्हापासून होणार. आणि काही दिवसांनी या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी एक ॲप तयार करण्यात आली, ते म्हणजे नारी शक्ती दूत ॲप. आणि या नारी शक्ती दूत ॲपद्वारेच हा फॉर्म भरला जाणार होता, कारण यासाठी दुसरा कोणताच उपाय नाही. आणि आता काय झाले मित्रांनो, सर्वांजवळ अँड्रॉइड मोबाईल आहे, त्यामुळे सर्वांनी ही ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेतली आणि फॉर्म भरायला लगेच सुरुवात केली. आणि त्यामुळे या ॲपवर एवढा लोड आला की कोणाचे लॉग इन होत नव्हते, कोणाला OTP येत नव्हता आणि ॲप व्यवस्थित चालत नव्हती, म्हणजे पूर्ण ॲप हँग होऊन गेलेली होती. म्हणजे काय झाले मित्रांनो, बघा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तुम्हाला नागपूरला जायचे आहे, तुम्ही ST बसस्टँडवर उभे आहे, पण सध्या तिथं एकही बस नाही आणि त्यामुळे खूप गर्दी वाढलेली आहे. आणि त्यानंतर एक बस आली, सर्व लोक त्या बसमागे धावले आणि सर्व लोकांनी बसमध्ये चढायला सुरुवात केली. आता काय झाले मित्रांनो, काही लोकांना जागा मिळाली तर काही लोकांना जागाच नाही मिळाली, काही लोकांना उभेच राहावे लागले, काही लोकांना तर STमध्ये चढताच नाही आले, ते लोक खालीच राहिले, म्हणजे ते वेटिंगवरच राहिले. तर अशी अवस्था ही या ॲपची झालेली होती. तर मित्रांनो, आता पहा, जेवढ्या लोकांनी हा फॉर्म भरलेला होता त्या सर्वांना हा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत होता. आता सर्व लोकांना विचार पडलेला होता का हा फॉर्म पेंडिंगमध्ये का दाखवत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, काही दिवसानंतर ही ॲप अपडेट झाली. त्यानंतर त्यामध्ये एक ऑप्शन आला, तो म्हणजे एडिट. एडिट हा ऑप्शन आला. आता ह्या एडिटच्या ऑप्शनमुळे ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहे त्या लोकांनी काही चुका केल्या असतील किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असतील किंवा चुकीची माहिती भरलेली असतील, हे सर्व दुरुस्ती करण्यासाठी हा एडिटचा ऑप्शन दिला होता. परंतु मित्रांनो, हा एडिटचा ऑप्शन फक्त एकदाच वापरता येत होता आणि त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताच उपाय नव्हता. आता एडिटचा ऑप्शन वापरूनसुद्धा फॉर्म तुमचा पेंडिंगमध्येच दाखवत आहे. आणि मित्रांनो, आतासुद्धा सर्व लोकांना हाच प्रश्न पडलेला आहे की हा फॉर्म पेंडिंगमध्ये का दाखवत आहे.
आणि हा पेंडिंगमधून केव्हा निघेल, केव्हा आमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, केव्हा आम्हाला 1500 रुपये मिळणार, हा सर्व लोक विचार करत आहे. तर मित्रांनो, आता पहा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तर पहा, आता तुम्ही 10वी किंवा 12वी म्हणजे कोणत्याही वर्गाची परीक्षा दिली, परीक्षा दिल्यानंतर तुम्ही जे पेपर सोडवलेले आहे ते सर्व पेपर एका गठ्ठ्यामध्ये जमा आहे, म्हणजे पेंडिंग आहे. आता काही दिवसानंतर जेव्हा तुमचे पेपर चेक केल्या जाईल तेव्हा तुमचा निकाल लागेल, म्हणजे तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे, तुम्ही नापास आहे की पास आहे याचा रिझल्ट लागणार आहे. आणि तशीच अवस्था मित्रांनो येथे आहे. तुम्ही सर्वांनी फॉर्म भरलेले आहे, परंतु ते फॉर्म सध्या पेंडिंगमध्ये का दाखवत आहे? कारण की ते एका गठ्ठ्यात पडलेले आहे. जेव्हा तुमचे फॉर्म चेक केल्या जाईल म्हणजे व्हेरिफिकेशन केल्या जाईल तेव्हा तुम्हाला कळेल की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की रिजेक्ट झाला आहे, काय प्रॉब्लेम आहे, हे सर्व तुम्हाला त्या SMSद्वारे कळविण्यात येईल. तर मित्रांनो, असा हा पेंडिंगचा प्रॉब्लेम आहे आणि मी आशा करतो की हा प्रॉब्लेम तुम्हाला व्यवस्थितपणे समजला असेल. आणि तसेच मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व तसेच गोरगरीब महिलांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कारण की हा जो पेंडिंगचा प्रश्न सर्व लोकांना पडलेला आहे त्यामुळे काय होईल, सर्व लोकांना याची माहिती मिळेल. आणि तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.